नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, हा विषय जो आहे की मशीन विषय मित्रांनो, हे जे पॉवर विडर आहे मशीन मित्रांनो, बघू शकतात, हे बघू शकतात. हे मित्रांनो याला गिअर अशी सिस्टम दिलेली आहे. परत जे आता मी मागचं जे गिअरचा पार्ट काढलेला आहे तुम्हाला त्याच्यावेळी शेतकऱ्यांना जे थोडक्यात माहिती देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ फायद्याचा आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी नक्की पहा मित्रांनो. हे बघू शकतात, याची गिअर सिस्टम जी अशी दिलेली आहे. आणि मित्रांनो हे गिअर जे आपण जेव्हा शेती जरा थोडा म्हणजे आले असो कोणत्या पिकाला जेव्हा भर द्यायला आपण जेव्हा गिअरवर जेव्हा दाब दिला का, तर मित्रांनो बघू शकता यातले हे गिअर जे असतात, हे आता नवीन गिअर आणलेलं आहे. तर मित्रांनो ह्या आट्या इतक्या नाजूक, ह्या आट्या डायरेक्ट क्रॅश मारून देतात मित्रांनो. हे बघू शकतात, हे एकदम क्रॅश मारून देतात. आता बघू शकता इथं मध्ये जे आता हे दोन गिअर गेलेले आहे मित्रांनो. हे बघू शकता या साईडनं, हे बघू शकतात हा क्रॅश मारलेला आहे एकूण पण. परत हे दोन गिअरमध्ये पण आहे, असे दोन गिअर गेलेले मित्रांनो. तर मित्रांनो याची किंमत जी आहे मित्रांनो, आता हे दोन्ही गिअर मी आणलेले 1500 रुपयात. हे 1500 रुपयात आणलेले आहे मित्रांनो. फक्त 4 ते 5 एकर वावर होता आणि गिअर परत क्रॅश होता मित्रांनो. हे फक्त शेतकऱ्याच्या गांडीत पाय घालण्यासाठी बनलेलं साधन आहे मित्रांनो हे. तर प्रत्येक शेतकऱ्याला मी आवर्जून सांगतो मित्रांनो, कळकळीने सांगतो, हे असे गांडू मशीन घेऊ नका. इतका ताण मला खूप स्वतः परेशान झालेलो आहे मी या मशीनच्या नादामध्ये, कारण की इतर कोणी परेशान न व्हावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. मित्रांनो जर तुम्हाला मशीन घेताना जर असं कधी दिसले पेटी गिअरबॉक्स सिस्टम मित्रांनो, ही अशी गिअरबॉक्स सिस्टम जर दिसली मित्रांनो तर मशीन चुकूनही घेऊ नका. एकदम थर्ड क्वालिटीचं मशीन आहे मित्रांनो, थर्ड क्लास क्वालिटीचं. एक फक्त कंपन्याचं काय आहे, शेतकऱ्याला एक दिशाभूल करणे आणि कंपन्याचे परत पार्ट विकणे, परत गिअर विकणे, हा फक्त एक धंदा लावलेला आहे. कसा शेतकऱ्याला पाय घातल्या जाईल, ह्या शेतकऱ्याचं नुकसान कसं होईल. तर मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याने आवर्जून मशीन घेताना जर विचार करून घ्या, कारण की आपली जे पूर्वीपासून लोक म्हणत नाही बैलाबिगर शेती होत नाही मित्रांनो, तर ते नक्की खरं आहे. तुम्ही किती मशिनरी आणा, किती डिजिटल जमाना बनला, तर शेवटी मित्रांनो लोक जे बैलावरतीच येणार आहे. जय जवान जय किसान.